वर्तमानपत्रातनं काही जरी आलं असतं तरी बाळासाहेब माने आणि उदय सामंत आज एकत्र बसलेले आहेत.
पुनर्विवाह झाला असं म्हटलं तर हरकत.
वर्तमानपत्रातनं काही जरी आलं असतं तरी बाळासाहेब माने आणि उदय सामंत आज एकत्र बसलेले आहेत.
पुनर्विवाह झाला असं म्हटलं तर हरकत.
अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. वर्तमानपत्रात काही जरी आलं असलं तरी बाळासाहेब माने आणि उदय सामंत आज एकत्र बसलेले आहेत अशी प्रतिक्रिया आमदार उदय सामंत यांनी दिली. तर दुसरीकडे बाळासाहेब माने असं म्हणाले की पुनर्विवाह झालाय असं म्हणतायत. यावरून हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे की राजकारणात कुणीही कायमचा शत्रू नसतो. गोगटे जोगळेकर महाविद्यालय आणि कोमसाप ratnagiri यांच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात बाळासाहेब माने आणि उदय सामंत एकाच व्यासपीठावर होते. या व्यासपीठावर त्यांचा वावर असा होता की जणू ते कधी राजकीय स्पर्धक नव्हतेच. हीच खासियत राज्यकर्त्यांची असते. राज्यात शिवसेना आणि भाजपची युती झाली आहे आणि त्यानंतर पहिल्यांदाच बाळासाहेब माने आणि आमदार उदय सामंत एकाच व्यासपीठावर आले. तुम्ही जसं समजताय तसं ratnagiri त काहीही होणार नाहीये हेच त्यांच्या एकंदरीत देहबोलीवरून स्पष्टपणे जाणवत होतं. अर्थात त्यांच्या या एकत्र येण्याचे अर्थ येत्या काही दिवसात काढलेच जाणार आहेत. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri. जाता जाता हे दोन्ही नेते काय म्हणाले ते पुन्हा एकदा आपण ऐकूयात.
वर्तमानपत्रातनं काही जरी आलं असतं तरी बाळासाहेब माने आणि उदय सामंत आज एकत्र बसलेले आहेत.
पुनर्विवाह झाला असं म्हटलं तर हरकत.
वर्तमानपत्रातनं काही जरी आलं असतं तरी बाळासाहेब माने आणि उदय सामंत आज एकत्र बसलेले आहेत.
पुनर्विवाह झाला असं म्हटलं तर हरकत.